श्री स्वामी समर्थ. समर्था रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. घरच्या घरीच दुधापासून पनीर कसा बनवायचा त्याची फुल रेसिपी मी तुम्हाला शेअर करत आहे. तर चला कशी बनवली ती सांगते. त्यासाठी मी चुलीवरती बूड लावलेलं पातेलं ठेवलं आहे, जेणेकरून आपलं दूध करपणार नाही. त्यानंतर कमी जाळ ठेवायचा आहे, एकदम जास्त पण ठेवायचा नाही. 1 लिटर दूध तापायला ठेवायचं आहे. ते तापून अर्धा लिटर होईपर्यंत तापवायचं. त्यानंतर एक मीडियम आकाराचा लिंबू घ्यायचा, त्यातला रस पूर्ण त्यामध्ये टाकायचा. त्यातील बिया बाजूला करून घ्यायच्या आहेत, नाहीतर कडवटपणा येईल. दूध पूर्ण लिंबामुळे फाटलं जातं, त्यामध्ये सायट्रिक ॲसिड असतं आणि सी जीवनसत्व असतं. फाटलेलं दूध आता आपण गाळणीच्या साहाय्याने गाळून घेणार आहोत. गरम असतानाच ते गाळून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने पूर्ण त्यामधील पाणी काढून घ्यायचं आहे. या पाण्याचा एकदम आंबट वास येतो, त्याच्यामुळे पूर्ण पाणी काढून टाकायचं आहे. पूर्ण पाणी ॲब्झॉर्ब झाल्यानंतर, गाळून झाल्यानंतर असा या पद्धतीने चक्का तयार होतो त्याचा. त्यालाही आपण पाण्यामधून छान धुवून घेणार आहोत, स्वच्छ करून घेणार आहोत. या पद्धतीने चुरून घ्यायचं, पाणी घालून, भरपूर पाणी घालायचं म्हणजे त्याला वास येणार नाही. त्यानंतर सुती कापडामध्ये घालायचं. सुती कापडाच्या साहाय्याने त्यातील पाणी बाजूला करून घ्यायचं आहे. हे पहा, भरपूर पाणी त्यामध्ये शिल्लक असतं, ते काढून घ्यायचं, एकदम सुकं करून घ्यायचं त्याला. एवढं पण हाताच्या साहाय्याने सुकं होणार नाही, त्यामुळे त्यावरती आपण एक जड वस्तू ठेवणार आहोत. जड वस्तू आपण खलबत्ता, दगड, अदरवाईज कोणतीही वस्तू त्यावर ठेवून आपण त्यातील पाणी बाजूला करून घेणार आहोत. 1 ते 2 तास असं घट्टच बांधून ठेवायचं आहे, त्यावरती वजन ठेवायचं, मग हे पाणी आपोआप ॲब्झॉर्ब होतं, सर्व पाणी निघून जातं. हे पहा, मी वरवंटा ठेवलेला आहे त्याच्यावरती. नंतर 2-3 तासानंतर काढून घेणार आहे आणि फ्रीजला ठेवणार आहे. हे पहा, फ्रीजमधून काढल्यानंतर या पद्धतीने त्याची वडी होणार आहे. तर ती वडी आपण काढणार आहोत. फ्रीजमध्ये 6 ते 7 तास ठेवावं लागतं हे. त्यानंतर त्याचा पनीर तयार होतो.
हे पहा, आणि पनीर किती महाग असतं हे तुम्हालाही माहिती आहे, त्यामुळे आपण घरच्या घरीच पनीर बनवून घेऊयात. मला तर घरच्या रेसिपी खूप आवडतात, घरगुती नॅचरल. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.